नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव सोमनाथ नामदेव चव्हाण, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
अच्छा, तर या ठिकाणी आपण आज जळगाव जिल्ह्यामध्ये, बरोबर ना?
हो सर, हो.
आता किती हे क्षेत्र?
हे सर क्षेत्र वीस गुंठेच्या आसपास आहे, म्हणजे सतरा अठरा गुंठे आहे.
कोणते वाण कोणते?
वान ध्रुव.
अच्छा
लागवड करून आता पंचेचाळीस दिवस पंचेचाळीस दिवस झाले. पंचेचाळीस दिवसात पहिला तोडा झाला आहे.
अच्छा, अनुभव सांगा आपल्याला, काय फरक जाणवला?
अनुभव म्हणजे सुरुवातीला एक महिने प्लॉट थोडा एवढा थांबलेला होता आणि एक महिन्यानंतर मी त्यांना ग्रीन लाईफ आणि ऑर्गॅनिक कार्बन सोडलं तर आठच दिवसात एवढा एवढा पॉवरफुल प्लॉट झाला की असं वाटलं की काय भानगडे बा, असे विचित्र काय असं नवीन आहे बा असं.
हम्म. <laughs> म्हणजे आपल्यातून रिझल्ट मिळाले आपल्याला.
अफलातून म्हणजे बघितलं नव्हतं एवढं. म्हणजे मी आता पंधरा वीस वर्षापासून शेती करतो पण असा अनुभव आला नव्हता. पण आता हे ऑर्गॅनिक कार्बन खूप म्हणजे चांगलं आहे असं मला वाटतं.
अरे बापरे.
शेती मी करतोय पण ऑर्गॅनिक कार्बन खूप असं चांगलं आहे असं वाटतंय मला.
अच्छा, किती सोडलं होतं ऑर्गॅनिक कार्बन?
ऑर्गॅनिक कार्बन याला सर चार किलो सोडला होता.
Green life
green life चार किलो आणि दोन लिटर ऑर्गॅनिक कार्बन, बस एवढंच सोडेल त्याला, दुसरं काहीच दिलं नाही अजून.
कार्बन काहीच देईल नाही.
नाही नाही दुसरं काहीच दिलं नाही त्याबद्दल.
आता तुम्ही शेती किती वर्षापासून करताय?
शेती मला जवळजवळ आता वीस वीस वर्ष झाले सर शेती करून.
वीस वर्ष झाले.
हो, वीस वर्ष झाले, पण अफलातून रिझल्ट आला सर या ऑर्गॅनिक कार्बन आणि ग्रीन लाईफमुळे
म्हणजे वीस वर्षात तुम्हाला जे रिझल्ट मिळाले नाही ते आज.
जे आज मिळालं सर. हे खरोखर काहीतरी आहे याच्या ऑर्गॅनिक कार्बनमध्ये.
अरे बापरे. बर बर, म्हणजे एक नंबर रिझल्ट मिळाला आपल्याला.
हा एक नंबर रिझल्ट आहे सर.
आता मागं जर बघितलं तर क- काय लागलं, काय काय
माल आहे <laughs> दोडका आहे ना सर, दोडका.
इथं जर बघितलं तर पूर्ण भरेल बघा ना प्लॉट.
<laughs> हा
म्हणजे आता किती वर्षापासून आपण करताय दोडका?
दोडका सर हा पहिलाच वर्ष आहे आपला, याच्या पहिले कधी केले नव्हता, पण पहिलाच वर्ष आहे दोडका केलाय.
आता ह्या गावात किती लागवड आहे?
नाही पण माझी पहिली एकच लागवड आहे गावात. हे हे भाजीपाला करतच नाही आमच्या गावात कोणी, हिंमत नाही करत नाही, कारण सक्सेस होत नाही त्याच्यामुळे कोणी करत नाही.
हिंमतच नाही करते,
फक्त मी हे तुमचं दोन तीन व्हिडिओ बघितले सर, त्याच्यामुळं वाटलं नवीन काहीतरी करावं बा म्हणून केलं आणि रिझल्ट पण एकदम खूप चांगले आले सर.
सक्सेस होत नाही. हा, अच्छा, तुम्हाला माहिती कुठून भेटली ती?
यूट्यूबवरतीच बघितले होतं सर मी.
युट्यूब वरती व्हिडिओ पाहिला होता का?
हा यूट्यूबवरतीच बघितलं होतं.
अच्छा, म्हणजे तुम्ही हिंमत केली बुवा.
हिंमत केली हा, मग नवीन काहीतरी करू असं वाटलं बा, नवीन काहीतरी करावं, कारण तेच तेच ते रासायनिक करून वैतागलो, लोकांना नवीन काहीतरी चांगलं खायला भेटेल बा या हेतूने हा केला होता.
हा हा, अच्छा, बर, म्हणजे आज तुम्ही आनंदी आहे का?
हो सर, खूप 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 आनंदी आहे सर, खूप आनंदी. म्हणजे रासायनिकला कटाळला होतो, पण आता काहीतरी वाटतं की शेतीत काहीतरी होईल, नवीन बदल काहीतरी होईल असं वाटतंय ऑर्गॅनिक कार्बन आणि ग्रीन लाईफमुळे सर.
हा, ग्रीन लाईफ. म्हणजे तुम्ही आतापर्यंत भरपूर प्रोडक्ट वापरले असेल.
भरपूर म्हणजे लागेल तेवढं, जेवढं कंपनीचं आहे तेवढं सगळं प्रोजेक्ट वापरून घेतले सर मी. <laughs> रिझल्ट मिळाला नाही, म्हणजे असं तरी नाही भेटला होता रिझल्ट.
पण रिझल्ट मिळाला नाही. अच्छा, म्हणजे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळाला आहे
हो सर, हो शंभर टक्के रिझल्ट भेटला. आणि मी माझं असं म्हणणं आहे की स हा प्रत्येक शेतकऱ्यांनी याचा वापर करावा, ग्रीन लाईफ आपला Organic carbon आणि ग्रीन लाईफचं.
Organic carbon.
हो सर, हो एक नंबर रिझल्ट आहे, चांगला रिझल्ट आहे, सगळ्यांनी वापरावा, चांगलं आहे.
अच्छा, म्हणजे एक नंबर रिझल्ट मिळालाय.
आणि परत सर विषमुक्त अन्न देतोय ना ते, त्याच्यामुळे खूप चांगलं आहे सर.
बरोबर आहे. आता तुम्ही त्या दिवशी मार्केटमध्ये घेऊन गेले होते ना माल, काय अनुभव होता तिथला?
हो मार्केटला मी घेत लोकांचे सर दहा रुपये पावशेर चालू होतं, माझे वीस रुपये पावशेरने असं पडून दिले नाही. असं लोकांना घ्यायला ते असं वाटतं त्यांना का नवीनच का असं काहीतरी वाटतंय सर, असं क्वालिटी होती त्या मालाला, चमक होती.
चमक होते.
हा हो सर, चमक होती दोडक्याला पण आणि गिलक्याला पण.
अच्छा, आता गिलके कुठे?
गिलके त्या साईडला आहे सर.
अच्छा, ते किती क्षेत्र आहे?
नाही याच्यातच आहे सतरा अठरा गुंठ्यात ते पण आहे, पाच एक गुंठे ते पण सात आठ गुंठे आणि कारले पण सात आठ गुंठे, म्हणजे दोघे सगळे मिळून सतरा अठरा गुंठे.
अच्छा, आणि ते तुम्ही ऍप्लिकेशन ड्रिपने दिलं तर
हो हो ड्रिपने दिले होते ड्रिप.
कार्बन किती? दोन लिटर
दोन लिटर कार्बन आणि चार किलो ते ग्रीन लाईफ सोडलं होतं सर.
ग्रीन लाईफ. अच्छा, भिजत ठेवलं होतं का?
हा त्याला तीन तीन दिवस भिजत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये एक एक किलो गुळ टाकला होता फक्त, दुसरं काही वेगळं केलं नव्हतं.
काहीच नाही
नाही नाही दुसरं काही वेगळं केलं नव्हतं.
का? आम्ही आलोय म्हणून तुम्ही बोलताय.
नाही नाही सर तसं काही नाही, मी अंत आतमधून बोलतोय सर. हे तुम्ही आले आणि मला व्हिडिओ काढायचे तो उद्देशच नाही. हे कोणाचं तरी माझ्यामुळे कोणाचं तरी चांगलं व्हावा, माझं झालंय कोणाचं तरी या या दृष्टीने मी तुम्हाला बोलतोय सर.
बरोबर. अच्छा, चालेल सर, खूप छान माहिती दिली. अं, आता रोगराई या वर्षी कशी कमी आहे का एकदम?
ठीक आहे सर. रोगराई उलट दरवर्षापेक्षा म्हणजे रोगराईच नाही आहे, रोगच नाही आला असं धरून चला फक्त थोडं.
अरे बापरे.
हा रोग आलाच नाही नाही तर हा असं खूप होते, पण हे आपलं ऑर्गॅनिक असल्यामुळे एवढं काही रोग आला नाही सर.
आता त्याच्यात बुरशी कूज वगैरे खूप होते या वर्षी, म्हणजे शंभर टक्के तुम्हाला कार्बनचे रिझल्ट मिळाले.
हो शंभर टक्के ग्रीन लाईफचे आणि ऑर्गॅनिक कार्बनचे रिझल्ट भेटले सर.
आता याला रासायनिक वापरेल का आपण?
रासायनिक एक थेंब सुगट वापरेल नाही सर याला, एक दाना एक शिप सुगट रासायनिक न खालून ये न वरून ये, फवारणी नाही काहीच नाही आहे. रासायनिक आयुष्य विषमुक्त आहे अन्न तयार करायचे, लोकांना फक्त चांगलं खायला द्यायचे, पैसे कमवायचे ह्या हेतूने हा प्लॉट केलेला नाहीये, फक्त लोकांना चांगलं खाऊ द्यायचं या हेतूने प्लॉट आहे सर.
काय वाटतं Organic carbon technology
Organic carbon एकच नंबर आहे सर. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे एकच नंबर रिझल्ट आहे, सगळ्यांनी वापरावा, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे वापरल्यानंतर विषमुक्त तयार होतं का?
विषमुक्त आहे सर, आम्ही घरी खाऊन बघतो, रोज दिवसाआड खातोय सर त्याला, <laughs> एकदम जोरात आहे भाजी.
एकदम जोरात आहे.
मी मी कारले खात नाही, कधीच खात नाही, कारले कडू लागते त्या हिशोबाने. आता मी बाईला बोलतो माझ्या बायकोला की दिवसाआड रोज चालू द्या, एक दिवसाआड कारले चालू द्या.
छान आहे, छान आहे.
हे भात परवा तोडले सर, आता हे दोन दिवसात एवढं तयार झाले.
काय बोलता?
प- परवा सोमवारी तोडेल हे.
हा.
पूर्ण म्हणजे फायनल केला होता, आता दोनच दिवसात एवढं वाढले सर. बघा ना तुम्ही दोडके.
म्हणजे तोडे पण निघू राहिले खूप.
तोडे पण चालू आहे अजून, प- पन्नास दिवस पूर्ण पण झाले नाही सर आपल्या प्लॉटला.
हो ना?
हो सर, हो. बघा ना इकडे माल बघा इकडं.
हा.
हा, माल एकदम च- आपलातून आहे तर सूर्यदर्शन नाही, ऊन नाही, काहीच नाही तरी एकदम पॉवरफुल आहे माल सर.
तरी एकदम जोरात आहे.
हे बघा ना कळ्या, सगळं सेटिंग बघा ना सर तुम्ही, प्रत्येक कांडोकांडी सेटिंग आहे ना सर.
हो, सेटिंग पण आहे. चालेल, आपण तुमच्या गिलक्याच्या प्लॉट मध्ये जाऊ.
हो सर, सर ठीक आहे, नमस्कार. एक महिन्याचं झा- झालं होतं, फक्त इथपर्यंत वेली होत्या, वाढ होत नव्हती.
हा. बर, वाढच नव्हती. हा.
परत मी ते व्हिडिओ बघून तुमचे ग्रीन लाईफ आणि ऑर्गॅनिक कार्बन सोडलं, पंधरा दिवसात एवढं प्लॉट झालाय सर तयार.
अरे बाप,
आणि एवढं फुलं बिलं हे सगळं आहे ना, मला बघा ना सर क्वालिटी त्याची कशी आहे.
एक नंबर क्वालिटी. आता इथं जर बघितलं तर माल कसा चमकतो एकदम.
हा, आणि परवाच्या दिवशी सोमवारी त्याला मी सात सहा कॅरेट काढले सर, सहा कॅरेट काढले एवढ्या जागेवरती.
सहा कॅरेट. किती हे क्षेत्र तरी?
हे क्षेत्र माझ्या मताने पाच गुंठ्याच्या वरती नसेल सर एवढं.
हो ना.
हो सर.
आता खर्च कसा आहे आपल्या तंत्रज्ञानाचा?
खर्च नाही आहे असं समजून चालायचं सर, एवढा काही खर्च नाही ना. किती ते माझ्या मताने स्वस्त आहे, रासायनिक पेक्षा तर खूप स्वस्त आहे, खूप खूप स्वस्त आहे सर.
स्वस्त आहे, खूप स्वस्त आहे. आता जर बघितलं तर आता पण हे बघा पाऊस चालू आहे, आपण बघू शकतो, बरोबर का नाही?
हो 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 हा हा.
पाऊस साधारण किती महिन्यापासून चालू आहे इथं प्लॉट?
पाऊस हा जवळजवळ लावल्यापासून पाऊसच चालू आहे, असं सूर्यदर्शन झालंच नाही सर अजून.
म्हणजे एवढ्या पावसामध्ये एवढा भारी प्लॉट तयार झाला.
हो, एवढा भारी प्लॉट आहे, सूर्यदर्शन अजून नाही झालंय असं धरून चालायचं.
आता इथं जर बघितलं तर ही वरची वेल बघा, हे पाणी का काय?
<laughs> बघा ना सर.
हा, आ, ऊन नसलं का सेटिंगला अडचण येते, बरोबर ना?
हो हो सर. हा, नाही एवढी काही सेटिंगला अडचण येत नाही, चांगली सेटिंग होते, काही वांदा नाही सेटिंगला.
अशी समस्या आपल्याला जाणवली का? म्हणजे शंभर टक्के दोडक्याला पण रिझल्ट आणि शंभर टक्के
गिलक्याला पण रिझल्ट आहे.
गिलक्याला पण रिझल्ट.
हो सर हो.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना आपण?
माझ्या मताने तर सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावा ही सगळं माझी इच्छा आहे, कारण मी पण पंधरा वीस वर्ष शेती केली, असा काही अनुभव आला नाही, पण आता यावर्षी चांगला अनुभव आलेला आहे.
हा,
सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावा ही इच्छा आहे माझी. वीस
घरी याची टेस्ट वगैरे
दर आता रोज दिवसाआड खातोय सर आम्ही गिलके दोडके परत कारले, असं चव म्हणजे कसं आपलातून चव आहे सर. हा, रासायनिक आम्ही दरवर्षी रासायनिक वरती काही ना काही प्लॉट राहतो आमचे, पण एवढा खतरनाक फवारणी मारतो आम्ही, ते घरी खात नाही, पण आता आहे ना दिवसाआड दिवसाआड घरी खा खातोय सर.
घरचे मज्जे नाही खाऊ राहिले.
हा हा, मजे खाऊ राहिले.
अच्छा, बर बर.
हा,
आता हे कोणी आहे?
हे आपले लहान बंधू.
लहान बंधू आहे का?
हो सर.
अच्छा, भाजी खाते का दोडकेन गिलक्याची? या ना इकडे या. कशी चव?
चव एक नंबर आहे चव.
एक नंबर चव आहे.
एक नंबर चव आहे.
चवबद्दल सांगायचं काही विषय नाही. जसं आपण अं, म्हातारे आपले म्हाताऱ्याची म्हातारे शेती करत होते त्या प- त्या हिशोबाची शेती तयार झाली सर.
ए, म्हणजे चाळीस पन्नास वर्षापूर्वी.
आता चाळीस पन्नास वर्षापूर्वी जी शेती करत होते त्या हिशोबाची शेती तयार झाली सर आता ही ही ऑर्गॅनिक कार्बन आणि ग्रीन लाईफ मुळे सर.
हा, सा ग्रीन लाईफ.
असं कटकन आवाज येतो एकदम, जसा रासायनिक जर राहतो ना तो कुचतो पिचके होतो, हा पिचका होत नाही, असं कटकन आवाज येतो.
हा,
पूर्ण भरीव आहे, पूर्ण भरीव आहे, एवढा गर आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे घर आहे दोडकाचा, या अगोदर मिळत नव्हता.
या या अगोदर नव्हता, असं पिच पिच होता रासायनिकचा.
ते जागेवर उठत नव्हते कारले. मी ते तुम्हाला बोललो ना सर, हे जागेवर उठत नाही, काय काय करावं लागेल. मग Organic Carbon सोडलं, पंधरा दिवसात तर डायरेक्ट शेंड्याला गेला तो हा.
म्हणजे डायरेक्ट कोमात होता प्लॉट.
कोमा म्हणजे आ- कोमात होता, वाढतच नव्हता हा प्लॉट पूर्ण आ, कारल्याचा.
कारल्याचा.
त्याला आठ दिवसापूर्वी म्हणजे पंधरा दिवसापूर्वी सोडलं, डायरेक्ट शेंड्याला भिडून गेला.
हा.
असं एकदम अं, कुठं असं वाटायचं की उपटून टाकू टाकावं की काय, पण हे पंधरा दिवसात एवढं तयार झालं सर.
म्हणजे दोडक्याला, गिलक्याला, कारल्याला.
दोडक्याला आणि कारल्याला तिघं मिळून फक्त Organic Carbon सोडलंय आणि चार किलो ग्रीन लाईफ सोडले ते.
पण ते तिन्ही पिकांना एकदम अफलातून रिझल्ट.
हा, तिन्ही पिकांना एकदम आपलातून रिझल्ट आहे आणि एकच नंबर रिझल्ट आहे सर.
चव पण मस्त आहे एकदम.
चव पण एकदम चांगली आहे, काही वांदा नाही, चव एकच नंबर. मी घरी खातोय रोज <laughs> दिवसाआड बोलतोय.
चालेल चालेल.